Ratnagiri शहरातील रस्त्यांबाबत नागरिक प्रचंड संताप व्यक्त करत आहेत. शहरातील प्रत्येक रस्त्यावर खड्डेच खड्डे दिसत आहेत. याबाबत आता शिवसेनेच्या माजी नगरसेवकांनी आवाज उठवला आहे. निधी मिळूनही खड्डे का भरले जात नाहीत असा प्रश्न त्यांनी मुख्याधिकाऱ्यांना विचारला आहे. खड्डे भरण्याची पद्धत देखील चुकीची असून यासाठी कामगारांची संख्या वाढवून जलद गतीने सर्व रस्ते दुरुस्ती करा अशी मागणी माजी नगरसेवक राजन शेट्ये यांनी केली आहे.
रत्नागिरी शहरामध्ये मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेत हे आम्ही मान्य करतो. त्या पद्धतीने आज जे खड्डे भरण्याचं जे काम चालू आहे त्यामध्ये जो चिरा वापरून जो काय खड्डे भरले जातात ते चुकीचं आहे. त्याच्यामध्ये उलट ते त्रास होतो त्याचा उलटा. तर आम्ही शिवना आत्ता आम्ही सगळं शिवसेनेच्या वतीने आज शिष्टमंडळ भेटलो आणि शिवना एवढं सांगितलं आहे की तुम्ही जे खड्डे भरताना हातफोडी घ्या, हातफोडीवर त्याच्यावर खडी टाका आणि ते दाबून जर तुम्ही भरलं तर ते चांगलं होईल आणि तर ते व्यवस्थित भरले जातील. दुसरं म्हणजे तुम्ही बांधकाम खात्यामध्ये कमीत कमी 15, 20, 25 माणसं फक्त आहेत. आम्ही त्यांना काय म्हटलं, तुमच्याकडे सगळी डिपार्टमेंटमधली माणसं तुम्ही बाहेर काढा. आरोग्य खाते आहे, पाणी खातं आहे, ह्या सर्व खात्यातली माणसं बाहेर घ्या आणि कमीत कमी 15-20 ठिकाणी तुमची टीम दिसली पाहिजे खड्डे भरताना. तर फक्त एकाच भागात तुम्ही खड्डे भरताय ते चुकीचं आहे आणि मोठ्या प्रमाणात खड्डे भरलेले आहेत. पालकमंत्री या 8 दिवसापूर्वी आले त्या पण त्यांनीसुद्धा शिवना सांगितलं नाही, ते आदेश दिलेले होते की लवकरात लवकर खड्डे भरा. पालकमंत्र्यांनी आज मोठ्या प्रमाणात निधी शहराला दिलेला आहे. आज नगरपालिकेत पैसा नाही असं नाही आहे, निधी भरपूर दिलेला आहे. त्याप्रमाणे जे आता मुख्याधिकारी आहेत, प्रशासक राजवट आहे, तिथं लोकनियुक्त बॉडी नसल्यामुळे प्रशासकाच्या हातात काम आहे आणि ते प्रशासक जे काम करते त्यांना आम्ही आज सूचना करण्यासाठी आज आम्ही शिवसेनेच्या वतीने सगळे पदाधिकारी नगरसेवक आहोत, सगळे आम्ही भेटायला आलेलो आहोत. आणि हे जे काम तुमचं चालू आहे ते खडी वापरा, तुम्ही डिसोळे चिरा वापरून जे काय करताय ना ते चुकीचं आहे. त्याप्रमाणे जर तुम्ही अशा पद्धतीने खड्डे भरले तर नक्की पाऊस मोठ्या प्रमाणात पडतो याची आपल्याला कल्पना आहे. पण तरी पण आपल्याला मी त्यांना आज मी सूचना केल्यात की प्रत्येक डिपार्टमेंटमधली जर माणसं पाहिली तर 101 माणसं तुमची माणसं रस्त्यावर दिसतील नगरपालिकेची. आज 10-20 माणसं तुमची रस्त्यावर दिसत आहेत, पण ही जर तुम्ही माणसं दिसलीत तर मोठ्या प्रमाणात खड्डे भरले जातील. आज जो लोकांना त्रास होतो आहे तो कमी प्रमाणात त्रास होईल. आणि त्याप्रमाणे तुम्ही आज निधीचं तुम्हाला भरपूर आहे, तुम्हाला मटेरियल मागवायला पाहिजे, पावसाळी डांबर तुम्हाला सगळं पाहिजे, आज जवळ गणपती आता जवळ येत आहेत, ह्या सगळ्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या तर आपण या पद्धतीनं काम केलं तर नक्की त्याचं चांगलं होईल. शहरामध्ये आज लोकांना त्रास होतो आहे त्याची आम्हाला कल्पना आहे, म्हणून आज शिवसेनेच्या वतीने आज आम्ही मुख्याधिकाऱ्यांना भेटायला आलो आहे. त्यांना त्या पद्धतीने सर्व कार्यकर्त्यांनी आम्ही त्यांना सूचना दिलेल्या आहेत. त्याप्रमाणे आज शिव म्हणाले की आजच्या आज आम्ही खड्डे भरायला काम सुरू करतो आहे आणि त्यांनी खड्डे चांगले चांगले भरा, आमचंसुद्धा त्याच्यावर लक्ष राहणार आहे. आमचेसुद्धा अधूनमधून लोकं त्या ठिकाणी जाऊन बघणार आहेत बघ कसे काय खड्डे भरले जात आहेत. आणि पालकमंत्र्यांनी आज मोठ्या प्रमाणात परत सांगतो की निधी दिलेला आहे, आज मोठ्या प्रमाणात कामं चालू आहेत, अशी कुठंच कामं चालू नाहीत. आज जे कॉन्क्रिटीकरण चालू आहे साळी स्टॉप ते मारुती मंदिर आज त्या ठिकाणी आजी एकही खड्डा नाही आणि तिथं वाहतूकसुद्धा सुरळीत होते. त्याचप्रमाणे ती साळी स्टॉप ते मिरकरवाडा हे कॉन्क्रिटीकरण होणार आहे, पण आता मोठ्या प्रमाणात पाऊस आहे म्हणून ते थांबलं. ते जर एकदा झालं तर माझ्या माहितीप्रमाणे कमीत कमी 40 वर्ष तरी नगरपालिकेचा या खड्ड्याचा त्रास होणार नाही आणि हा मेन रोड चांगल्या पद्धतीने होईल.
रत्नागिरीत पडलेल्या प्रचंड पावसामुळे रस्त्याची ही दुरावस्था झाली असून येत्या 2 ते 3 दिवसात शहरातील रस्त्यांवरील सर्व खड्डे भरले जातील असे आश्वासन यावेळी मुख्याधिकारी यांच्याकडून शिवसेना नगरसेवकांना देण्यात आले.
नगर परिषदेकडून काम चालू आहे. आम्ही जे काही खड्डे भरत आहोत, येत्या 2-3 दिवसात आम्ही सर्व शहरातील खड्डे भरण्याचं आमचं टार्गेट आहे आणि त्या दृष्टीनं आम्ही काम करत आहे. नगर परिषद काम करत आहे. यंदाचा पावसाळाच इंटेन्स स्पेलमध्ये कमी वेळेत जास्त पाऊस पडल्यामुळं थोडा हा प्रॉब्लेम आला आहे. पण मे बी नेक्स्ट इयर हे आता आपलं कॉन्क्रिटीकरणचे रस्ते चाललं आहे, त्यामुळं पुढच्या वर्षी हा प्रॉब्लेम येणार नाही. पण आत्ता जी परिस्थिती आहे, लोकांना त्रास होतो ही बाब खरी आहे. तर त्या दृष्टीनं पालकमंत्री महोदयांनी ज्या सूचना दिल्या त्या अनुषंगानं आम्ही नगर परिषद ते सर्व खड्डे भरून नागरिकांना होणारा त्रास कमी कसा करता येईल ह्या दृष्टीनं आम्ही प्रयत्न करत आहोत.
जनशक्तीचा बुलंद आवाज म्हणजेच ratnagiri khabardar.